तर मैत्रिणींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गणपतीसाठी नैवेद्याची थाली करणार आहोत आणि ही तिसऱ्या दिवसाची थाली आहे. तर दोन थाली मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, तुम्ही नक्की बघा. चला तर मग लगेचच थाली बनविण्यास सुरुवात करूया आणि व्हिडिओ पूर्ण फुल वॉच कराल. तर हे बघा, आपल्या थालीतील अगदी साधाच पदार्थ पण अगदी महत्त्वाचा पदार्थ म्हणजे भात आणि डाळ. तर तुरीची डाळ आणि भात मी स्वच्छ धुवून घेत आहे अगोदर. स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला हे दहा मिनिटं भिजत ठेवायचं आहे. तर डाळ तांदूळ भिजत आहे तेव्हापर्यंत आपण भाजीसाठी मसाला तयार करूया. तर मी इथे जिरं, साजिरं, कलमी, मोठी विलायची, सोप आणि चार ते पाच काळे मिरे घेतलेले आहेत. हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसवर आता भात शिजायला ठेवूया आणि तुरीची डाळसुद्धा कुकरमध्ये शिजायला ठेवूया. तर चला आता आपण बाकीची तयारी करूया. हा भाजलेला मसाला आपण बारीक करून घेऊया. आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर मी आज थालीमध्ये बनवत आहे मोड आलेल्या मटकीची भाजी. तर तेल छान गरम झाल्यानंतर मी इथे हिरव्या मिरच्या टाकत आहे आणि त्यानंतर एक बारीक कापलेला कांदा टाकत आहे आणि एक छोटा चमच अद्रक लसणाची पेस्ट. हे छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं. हे सर्व छान परतून घेतल्यानंतर एक टमाटर टाकायचा आणि हा सुद्धा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा. सर्व छान असं परतून घेतल्यानंतर यामध्ये आता बेसिक मसाले टाकूया. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, दोन छोटे चम्मच यामध्ये मी टाकत आहे तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक छोटा चम्मच मी यामध्ये गरम मसाला टाकला आणि आपण जे बारीक केलं होतं मिक्सरमध्ये ते पावडर यामध्ये टाकलं आणि छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर हे बघा, ही मोड आलेली मडकी आहे, ही छान अशी स्वच्छ धुवून ठेवलेली होती, यामध्ये टाकायची आहे आता. तर मटकीला मोड कशी आणायची याचा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही नक्की बघा. तर हे बघा, ही जी मटकी आहे ना, या फोडणीमध्ये टाकल्यानंतर छान अशी मिक्स करून घ्यायची आणि अर्धा ग्लास पाणी टाकून मंद आचेवर शिजायला ठेवूया. तर आता आपली भाजी शिजत आहे तेव्हापर्यंत आपण बाकीची तयारी करूया. हे बघा, एका साईडला कुकरसुद्धा ठेवलेला आहे. तर तुरीची डाळ शिजलेली आहे. हे बघा, मी अर्धा वाटी म्हणजे जवळपास दोन ते तीन छोटे चम्मच तांदूळ भिजत ठेवले होते खीर करण्याकरिता. तर हे मी अर्धा ते एक तास भिजत ठेवले होते. हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. आता आपण तांदळाची खीर करणार आहोत, तर तांदूळ थोडे मिक्सरमध्ये बारीक केले ना की छान होते म्हणजे खीर आणि पटकन पण होते, लवकर शिजते. तर हे तांदूळ जे आहेत ना मिक्सरमध्ये बारीक केलेले, ते एका आपण कढईमध्ये टाकले आणि त्यामध्ये टाकलं आहे मी इथे अर्धा लिटर दूध. दूध तुम्ही कोणतंही घेऊ शकता. आता हे दूध आहे ना, दूध आणि आता बारीक केलेले तांदूळ छान असे शिजवून घ्यायचे. बघा, भात झालेला आहे आपला आणि एका साईडला आपली खीरसुद्धा तयार होत आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने जर आपण खीर केली ना तर खूप छान टेस्टी होते आणि पटकन होते आणि कमी तांदळामध्ये भरपूर होते. तर या ता खीरीमध्ये मी आज मी साखर टाकत नाही, तर मी इथे अर्धा वाटी मिश्री टाकलेली आहे, तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता. तर हे बघा, आपली भाजी झालेली आहे. थोडी कोथिंबीर टाकूया.
हे बघा मस्त आपली इथे मटकीची भाजी झालेली आहे आणि आपला इकडे भात सुद्धा झालेला आहे. आता मी गव्हाच्या पिठामध्ये एक छोटा चम्मच रवा टाकून भिजवून घेत आहे. रवा टाकल्यामुळे काय होतं की पुऱ्या ज्या आहेत ना छान अशा क्रिस्पी तर होतात, पण बऱ्याच वेळ अशा फुगलेल्या राहतात. हे मळून घेतल्यानंतर दहा मिनिटं आता भिजत ठेवलेलं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये मी टाकलं ठेचलेलं लसूण. आपण डाळीला तडका देत आहोत, तुरीच्या डाळीला. अर्धा छोटा चम्मच जिरा, अर्धा छोटा चम्मच मोहरी. त्यानंतर मी अशी मिरची आहे ना हिरवी तोडून टाकत आहे, खूप छान वाटते. तुम्हाला आवडत असल्यास टाका, अन्यथा स्किप करा, पण मला आवडते अशी वरणामध्ये हिरवी मिरची, खूप छान वाटते. एकदा तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. हे छान असं परतून घेतल्यानंतर आता शिजलेली तुरीची डाळ यामध्ये आपण टाकूया. त्यानंतर मी इथे थोडं पाणी टाकलं आणि या डाळीला आता आपण उकळी येण्याकरता ठेवून देऊया. तर हे बघा डाळीला उकळी आलेली आहे. तर या अगोदर यामध्ये आपण टाकूया थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. आता मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हे बघा डाळीला उकळी आली, थोडी कोथिंबीर टाकायची आणि आपली डाळ सुद्धा इथे तयार आहे, भाजी तयार आहे आणि भात सुद्धा झालेला आहे. आणि एका साईडला आपली खीर सुद्धा तयार होत आहे. तर हे बघा हे तांदूळ छान असे शिजलेले आहेत. त्यानंतर आता इथे चिमूटभर वेलची पूड आणि दोन छोटे चम्मच सुकं खोबरं टाकलं, ड्रायफ्रूट्स टाकले. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. हे बघा आपली खीर सुद्धा इथे अगदी तयार झालेली आहे. हे बघा आता मी इथे थालीमध्ये भावनगरी मिरची पकोडा तयार करत आहे. तर हे बघा या भावनगरी मिरच्या आहेत, त्या थोड्या मोठ्या आणि जाड असतात, त्या आपण मधून कट करून घ्यायच्या आणि याच्या आतील बिया ज्या आहे ना त्या काढून घ्यायच्या, अगोदर स्वच्छ धुवून घ्यायच्या. तर या भावनगरी मिरचीमध्ये बनवण्यासाठी जो घोल जर मी आता इथे व्हिडिओमध्ये दाखवलं असतं तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे मी इथे स्किप केलेलं आहे ते मिश्रण आणि साधंच मिश्रण तयार करत आहे.
मध्ये भरण्याचं जे मिश्रण आहे ना ते.
अर्धा वाटी तांदळाचं पीठ आणि थोडं बेसन घेतलेलं आहे, एक चम्मच ओवा, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, तिखट टाकलेलं आहे थोडंसं. तर या भावनगरी मिरचीचा जो पकोडा आहे ना सारण भरलेला आहे, याच्यासाठी मी स्पेशल व्हिडिओ नक्की तयार करेल, तुम्ही नक्की बघा. आता मी थोडी कोथिंबीर टाकलं आणि पाणी टाकलं आणि याचं घट्ट घोल तयार करायचा, एकदम पातळ घोल तयार करायचा नाही आहे. तर हे बघा घोल तयार झालेला आहे आपला आणि मी कढईमध्ये तेलसुद्धा गरम करण्याकरता ठेवलेलं आहे. आणि आता आपण हे मिश्रण साईडला ठेवूया आणि पुऱ्यासुद्धा लाटून घेऊया. म्हणजे पुऱ्या आणि आपल्या जे पकोडे आहेत ना ते एका वेळेस आपल्याला तळता येणार, म्हणजे आपल्या गॅसची सुद्धा बचत होईल आणि वेळेची सुद्धा, आणि पटकन स्वयंपाक होईल. हे बघा पुऱ्या अशा प्रकारे लाटून घेतलेल्या आहेत.
एकदम पातळ नको आणि एकदम जाडही नको, म्हणजे आपली पुरी जी आहे ना छान फुगते. तर आता पुऱ्या आपण तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. पुऱ्या तळताना केव्हाही पुरी टाकल्याबरोबर असं झाऱ्याने, चम्मचने नाही का, झारा किंवा चम्मच कशानेही असं पुरीवरती तेल टाकायचं, म्हणजे काय होते पुरी आहे ना पटकन फुगते. तर हे बघा पुरी आपली कशी टम्म फुगलेली आहे. आता आपण याच गरम तेलामध्ये आपली जी मिरची पकोडा आहे ना त्यासुद्धा तळून घेऊया. तर हे बघा ह्या मिरचीच्या आतमध्ये मी हे पूर्ण असं मिश्रण भरत आहे आणि बाहेर सुद्धा छान असं हे बेसनाचं मिश्रण आपण लावून घेऊया मिरचीला आणि मिरची पकोडा तेलामध्ये तळून घेऊया. मिरची पकोडा तळताना सुद्धा गॅसची फ्लेम आहे ना मीडियमच ठेवायची, एकदम कमी फ्लेमवर कधीही तळायचं नाही. कोणतंही तळण जे आहे ना मीडियम फ्लेमवरच तळायचं. कमी फ्लेमवर तळलं की खूप ऑइली होतात पदार्थ. हे बघा आपला संपूर्ण स्वयंपाक इथे तयार आहे मैत्रिणींनो आणि खूप मेहनतीने बनवलेला आहे. तर प्लीज एक लाईक करा. I hope तुम्हाला ही थाली नक्कीच आवडेल. लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा जर नवीन असेल ना तर अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी marathi kitchen with Manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच साईडला बेल आयकन असते ना तीसुद्धा प्रेस करा आणि हाईपचं बटन प्रेस करून प्लीज सहकार्य करावे अशी विनंती. आणि सर्वात प्रथम संपूर्ण व्हिडिओ बघितला, थालीचा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप खूप धन्यवाद. गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पुन्हा एकदा. तर तुमच्याकडे गणेश म्हणजे गणपती किती दिवसांसाठी बसतात मला नक्की सांगा आणि काय काय बनवता तुम्ही नैवेद्यामध्ये ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा आपली थाली इथे तयार झालेली आहे आणि या थालीमध्ये मी पाच प्रकारचे मोदक सर्व करत आहे. तर माझं सेकंड चॅनल आहे super food hacks by Manisha, या चॅनलवर या सर्व मोदकांची रेसिपी सविस्तर दिलेली आहे, तुम्ही नक्की बघा आणि त्या चॅनलला सुद्धा सपोर्ट करा. हे बघा छान छान मोदक आपले तयार झालेले आहेत. तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.